मनात आणलं ना, काय बरोबर आहे. पाच वर्षात एकही खाजगी शाळा चालू
समान अशा प्रकारचं नेतृत्व आणि न्याय देणारे आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष आदरणीय रामभाऊ यादव गुरुजी यांचा वाढदिवसानिमित्त पंढरपूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ व बाळासाहेब काळे प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन आदरणीय मारुतीराव क्षीरसागर सर, संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भंडारे सर आणि शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष विकास कांबळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचा वाढदिवसानिमित्त सन्मान करावा.
अंधार पडतोय जरा. हा. पडला तर कॅमेरा बरोबर चालतोय अंधार.
सर.
आता कॅमेरा.
एवढं
ओके.
बाबा.
क्षीरसागर गुरुजी खाऊ. क्षीरसागर सर, तुम्ही पण लावा घ्या काय, घ्या फोटो.
गजरामध्ये त्यांना शुभेच्छा देऊया. त्यांचं आयुष्य हे अतिशय आरोग्यदायी जावं अशी सर्वांनी आपण या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करूयात.
दोन मिनिटं मी सांगतोय मुलीला, बसा.